काय होईल ते होईल, पण आता राज्यातील सर्व महापालिका आम्ही स्वबळावर लढू, अशी घोषणा शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. सध्या राज्यात सर्वच पक्षांकडून महापालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यातच आता ठाकरे गटाकडून आगामी महापालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा करण्यात आली आहे. मुंबईपासून नागपूरपर्यंतच्या महापालिका आम्ही स्वबळावर लढू, अशी मोठी घोषणा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. मुंबईसह नागपूर महापालिका आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला पाहायचंच आहे, असं संजय राऊत म्हणाले. नागपूरलाही आम्ही स्वबळावर लढणार आहोत. उद्धव ठाकरेंनी आम्हाला तसे संकेत दिलेत. आत्ताच मी याबाबत शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली आहे. त्यानंतर आता असं आमचं ठरतंय की मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये लोकसभा विधानसभेत कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही. त्याचा फटका पक्षाला किंबहुना पक्षवाढीला बसतो. महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत आणि नगरपंचायतमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.